सर्वांना जय हिंद जय भीम. कुठेतरी bhiwandi तालुक्यामध्ये गुंडशाहीचं राज्य येतोय का अशी परिस्थिती निर्माण झाली. आज कुठेतरी भूमिपुत्रांना या bhiwandi तालुक्यात दडपशाहीच्या मार्गाने दाबण्याचं कट कारस्थान चालू आहे. आपल्या इथे असलेल्या पडगाव विभागामध्ये असलेला वडवली ते सोर हा भातसा नदीचा कालवा जो असंख्य शेतकऱ्यांना कुठेतरी बल देत असतो, शेतीच्या व्यवसायात कुठेतरी पुढे जाण्यासाठी नेत असतो, असा वडवली ते सोर असा कालवा बुजून त्याच्यावरती वेअरहाऊस बांधण्यात आले. तेथील असंख्य असे शेतकरी पीडित झालेले आहेत. त्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचत असतो. जो पाणी निचरा करण्यासाठी कालवा बांधलेला होता आणि पावसाळ्यानंतर उन्हाळ्यामध्ये शेतीसाठी ज्या पद्धतीने त्याचा उपयोग होत होता, हा कालवा बुजून त्याच्यावरती कुठेतरी वेअरहाऊस बांधण्यात आले. याच्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांजवळ दाद मांडली होती, साहेब आज कुठेतरी पडगाव विभागातील शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला मदत करा. त्यांनी मदत म्हणून तहसीलदारांना आदेश दिले की तुमच्या इथे अशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने जर कालवा बुजून त्याच्यावरती वेअरहाऊस बांधण्यात येत असतील तर ते पूर्णपणे जे वेअरहाऊस बांधलेले आहेत त्याचा सर्वे करून ते उद्ध्वस्त करण्यात यावं आणि ते अनधिकृत बांधकाम पाडण्यात यावं. यासाठीच तेथील असलेला मंडलाधिकारी व तेथील तलाठी यांनी तिथे सर्वेसाठी गेले असताना तिथे आमचा कार्यकर्ता जो जनतेसाठी सतत लढत असतो असा आमचा कार्यकर्ता माझ्या तक्रारीवरती त्यांनी दाद मिळावी म्हणून तिथे उभा राहण्यासाठी गेला आणि कालवा कुठून वाहतोय हे दाखवण्यासाठी गेला. हे दाखवण्यासाठी गेला असताना तिथे असलेला बांधकाम व्यावसायिक आणि अतिशय क्रूर असा उमंग जैन नावाचा बांधकाम व्यावसायिक त्याने त्याला धमकी दिली. त्यांनी धमकी तर दिली, तिथे गावगुंड सुद्धा त्याला मारण्यासाठी पाठवलं. अशा पद्धतीने कुठेतरी या महाराष्ट्राला कालिमा फासणारी घटना आता कुठेतरी आपल्या bhiwandi तालुक्यात घडत आहे. या महाराष्ट्राला कुठेतरी बदनाम करण्याचं कट कारस्थान या बांधकाम व्यावसायिकाने कुठेतरी तयार केलेलं आहे. माझं म्हणणं आहे आमच्या डीजींना, आमच्या आयजींना, आमच्या एसपींना की अशा पद्धतीने जर येथील असलेल्या भूमिपुत्रांना मारण्याच्या धमकी देणारा माणूस आणि बांधकाम व्यावसायिक या महाराष्ट्रामध्ये राहत असेल, या bhiwandi तालुक्यामध्ये असंख्य असे बांधकाम व्यावसायिक हे बाहेरून आलेले आहेत, पण आमचं त्यांना धंदा करण्यासाठी विरोध नाही, पण ज्या पद्धतीने आमच्या येथील असलेल्या शेतकऱ्यांना कुठेतरी वेठीस धरून त्यांच्यावरती दडपशाही करून त्यांची शेती व्यवसाय नष्ट करण्याचं काम केलं जातो, त्याला आमचा विरोध आहे. आमचं म्हणणं आहे की आमच्या येथील असलेल्या गुरुचरण जागा असतील, आमच्या येथील असलेल्या गावठाण जागा असतील, आमच्या येथील वाहणारे कालवे असतील, तलाव असतील, यांना उद्ध्वस्त करून तुम्ही कोणताही व्यवसाय करू नका. ज्या कोणी व्यावसायिकांनी अशा पद्धतीने बांधकाम केले असतील त्यांनी स्वतःहून ते पाडण्यात यावे.
नाही पाडले तर आम्ही अशाच पद्धत सरकारी जागेमध्ये ज्या पद्धतीने समाजाच्या काहीतरी विकासासाठी ठेवलेल्या जागामध्ये तुम्ही जर दडपशाहीच्या मार्गाने काही गावगुंड घेऊन कुठंतरी आमच्या गावाचा आरसाच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असतील, गावाचं गावठाण उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असतील, गुरांसाठी ठेवलेली जागा गुरुचरण जागा उद्ध्वस्त करत असतील तर तुम्हाला त्याची शिक्षा मिळणार. आणि तुम्ही जर आमच्या येथील असलेल्या भूमिपुत्रांना धमकी देणार असतील तर तुमची धमकी सुद्धा तुमच्या टिंबटिंबमध्ये घालण्यात येईल. तुमच्या अशा पद्धतीने दडपशाहीच्या मार्गाने तुम्ही जे काम चालू केलेलं आहे ती दडपशाहीचा मार्गच तुमचा बंद करण्यात येईल. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीने या बांधकाम व्यावसायिकांनी जो एक रॅकेट रचलेला आहे आणि या रॅकेटनुसार तुम्ही जे काही गावगुंड पाळलेले आहे या गावगुंडांचा सुद्धा बंदोबस्त करण्यात येईल. आणि एसपींना माझं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने नितीन चंदे आमचा जो ठाणे जिल्ह्याचा सचिव आहे काँग्रेस पक्षाचा, त्याला धमकी दिलेली आहे, त्यांनी त्याची व्हिडिओ सुद्धा प्रसारित केलेली आहे, त्यांनी त्याची तक्रार सुद्धा आपल्या सरकारवर केलेली आहे. ती तक्रार आणि ती व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी पाठवणार आहे. आणि जनतेला सुद्धा माझं आव्हान आहे की अशा पद्धतीने कुठलाही बांधकाम व्यावसायिक तुम्हाला दडपशाहीच्या मार्गाने आपलं गावाचं अस्तित्व नष्ट करण्याचं काम करत असेल तर तुम्ही सुद्धा एकत्र राहायचं आहे. आपण या गावगुंडांना घाबरायचं नाही, मी तुमच्या सोबत आहे. पंकज गायकवाड या भिवंडी तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये जिथे जिथे शेतकऱ्यावर अन्याय होईल तिथे तिथे पंकज गायकवाड धावून येईल. काँग्रेस पक्ष आपल्या सोबत आहे असं मी तुम्हाला आवाहन करतो. येत्या काळात या सर्व गावगुंडांचा बंदोबस्त होईल, या दडपशाहीच्या मार्गाने व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांचा सुद्धा बंदोबस्त होईल असे मी तुम्हाला ठणकावून सांगतो. आणि माझं म्हणणं आहे डीजी आयजी आणि आमच्या एसपी साहेबांना की ज्या पद्धतीने ही दडपशाही चालू आहे ती दडपशाही संपवण्यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या आणि या दडपशाहीला संपवा आणि आमच्या नितीन चंदे नावाच्या आमच्या कार्यकर्त्याला न्याय द्या, हीच मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. पुढे तुम्हाला नितीन चंदेजींनी काय म्हणणं मांडलेलं आहे, त्यांची तक्रार काय आहे ही सुद्धा तुम्ही ऐकावी. आणि येत्या
मंगलचंदे, मुक्काम भोकरी, ठाणा जिल्हा काँग्रेस सचिव, ग्रामीणचा सचिव आहे. मी शेतकऱ्यांसाठी कार्यकर कार्यक्रम करत असतो, बरोबर आहे. तरी मी मुंबई नाशिक हायवेवरून जात असताना मुंबई नाशिक हायवेवर डोळ्या डोला ग्रामपंचायत अंतर्गत पास्ता प्रकल्पाने मोठा लाख करोड रुपये खर्च करून वडोली ते सोर असा कालवा काढला होता. परंतु त्या कालवा उमंग जैनसारख्या डेव्हलपरने गोडाऊन बांधून गुंजवायला लावला आहे. तर उमंग जैनचा तो आत उमंग जैनचा ज्या कार्यक्रम चालू आहे गुंडेबाजी गुंडेबाजी चालू आहे, अतिक्रमण चालू आहे, हुकुमशाही चालू आहे. त्याविरोधात पंकज गायकवाड साहेबांनी शेतकऱ्यांसाठी डोला डोळ्या डोळ्या गावच्या आणि पंचवीशीच्या शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभं केले आणि तो कालवा मुक्त व्हावा म्हणून त्यांचा प्रयत्न चालू आहे. तिथे तहसीलदारांच्या आदेशाने काले सर्कल भाऊसाहेब तलाठी आल्या असताना मी तिथून जात असताना मी तिथं ब बघायसाठी थांबलो, तर हेच उमंग जैनला दिसले आणि उमंग जैनने मला मारण्यासाठी सुपारी दिली आणि कुख्यात गुं गुंड माझ्या पाठीमागे पाठवले. उमंग जैन या ह्यासारख्या कुख्यात गुंडापासून मला माझ्या जीवाला धोका आहे, तरी माझ्या जीवनाचं रक्षण होण्यासाठी मी पोलिसांना विनंती करत आहे.
काळात कशा पद्धतीने आपण आंदोलन उभा करणार आहोत, या आंदोलनाला आपल्या सर्व सामाजिक नेत्यांचा आणि समाजाचा पाठिंबा मिळाला पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीने दडपशाही करणाऱ्या प्रत्येक व्यावसायिकाला त्याची जरब बसली पाहिजे आणि गावातील गाव जो आपला गावाचा जो आरसा होता, जो सुंदरता होती, ती तशीच राखून व्यवसाय सुद्धा झाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय भीम.